नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mee Bhumiputra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 6वा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे उद्दिष्ट राज्यातील लहानात लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्याचे आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी तसेच त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि आर्थिक स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी मदत मिळते. PM किसान सन्मान निधी योजनेचे 6,000 तसेच नमो शेतकरी योजनेचे 6,000 असे एकूण 12,000 रुपये महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना मिळत आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वर्षभरामध्ये 3 हप्त्यांमध्ये ही आर्थिक सहाय्यता मिळत आहे. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे 5 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले आहेत. नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता हा नोव्हेंबर 2024 मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आला. तसेच नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.